1 जून 2025 पासून या शेतकऱ्यांसाठी योजना पूर्णपणे बंद होणार. यामध्ये कोणकोणते शेतकरी अडकू शकतात, या योजनेमध्ये पात्र होण्यासाठी नेमकं आपल्याला काय करायला पाहिजे होतं, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. या विविध योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आपल्याला शेतकरी ओळखपत्र कार्ड कंपल्सरी ठेवण्यात आलेला होता. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून या संदर्भात वारंवार शेतकऱ्यांना आव्हान करण्यात येत होतं. 31 मे 2025 पर्यंत ज्या शेतकऱ्यांनी शेतकरी ID card काढलेली नाहीत, अशा शेतकऱ्यांना इथून पुढे यामध्ये PM किसान सन्मान निधी योजना असेल किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल किंवा या व्यतिरिक्त ज्या काही विविध योजना आहेत शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या शेती संदर्भात, या योजनेचा जर लाभ आपल्याला तात्काळपणे जर पाहिजे असेल तर farmer unique ID card गरजेचा होता. परंतु भरपूर अशा शेतकऱ्यांनी अद्यापर्यंत शेतकरी ओळखपत्र कार्ड काढलेले नाही आहेत. आता येणाऱ्या 1 जून पासून ज्या ज्या शेतकऱ्यांकडे शेतकरी ओळखपत्र कार्ड नाही त्यांना नवीन योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्यांना आता योजनेचा लाभ घेता येणार नाही. योजनेचा लाभ इथून पुढे जर पाहिजे असेल तर आपल्याला शेतकरी ओळखपत्र कार्ड जो क्रमांक आहे तो क्रमांक असणं गरजेचं आहे आणि तो क्रमांक आपल्या सातबाऱ्याला जोडणं गरजेचं आहे. आता ज्या ज्या शेतकऱ्यांना शेतकरी ओळखपत्र कार्ड मिळालेलं नाही किंवा ज्यांनी ऑनलाईन केलेलं आहे अशा सर्व शेतकऱ्यांसाठी हा एक दिलासादायक अपडेट आहे. जर तुम्ही शेतकरी ओळखपत्र कार्डासाठी ऑनलाईन केलेला असेल तर काळजी करण्याची गरज नाही, तुम्हाला सर्व योजनेचा लाभ 100% दिला जाणार आहे आणि एकही योजनेपासून तुम्ही वंचित राहणार नाही जर तुमच्याकडे शेतकरी ओळखपत्र कार्ड असेल तर. मित्रांनो, 31 मे 2025 शेतकरी ओळखपत्र कार्ड काढण्याची ही अंतिम दिनांक होती. ही तारीख शक्यतो वाढणार नाही. या संदर्भात आतापर्यंत तरी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून माहिती दिलेली नाही. म्हणजेच 31 मे 2025 शेतकरी ओळखपत्र कार्ड काढण्यासाठी ही अंतिम दिनांक राहणार आहे. 1 जून पासून तुम्हाला ज्या काही विविध शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याकडे शेतकरी ओळखपत्र कार्ड असणं बंधनकारक राहणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला नक्की प्रेस करून ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे अचूक अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.